रायगडची झुंज अन्यायावर लेखणीचा वार माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त खालापूर तालुक्यात सोळा कोटींच्या जलसंधारण प्रकल्पाचे भूमिपूजन शिवसेना प्रमुख नेते व महाराष्ट्राचे लोकप्रिय कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्य सरकारच्या राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत रायगड जिल्हा परिषद लघु पाटबांधारे उपविभाग कर्जत विभागाच्या माध्यमातून खालापूर तालुक्यात सोळा कोटी रुपये खर्चून जलसंधारण प्रकल्पाचे भूमिपूजन संपन्न झाले रविवार नऊ फेब्रुवारी रोजी माननीय आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम पार पडला खानाव खरिली गोहे गोरठन होराळे परखंदे वाओशी आणि वडवळ या गावांमध्ये सदर योजनेमुळे सदर तलावाचे पुनर्जीवन होऊन गावामध्ये पर्यावरण स्थळ विकसित होणार आहे त्यामुळे गावाच्या आणि तालुक्याच्या लौकिकात भर पडणार आहे यामुळे स्थानिक नागरिक शेतकरी आणि ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे कार्यक्रमात शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज संपूर्ण खळापूर तालुक्यातील करण्यासाठी राज्य सरोवर योजनेतून जवळजवळ सोळा ते अठरा कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेण्यात आलेला होता राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झालेला आणि आज म्हणून संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये या तलावांचं भूमिपूजन होत असताना आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा जन्मदिनाचे औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण कलापूर तालुक्यामध्ये करण्यात आलेलं होतं आज जवळजवळ हे आठवा तलाव या तलावाचं आज या ठिकाणी भूमिपूजन करण्यात येत आहे या वडवल गावातील या तलावाचं सुशोभीकरण करण्यासंदर्भात या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे तसेच वडवल गावातील वाघजई मातेच्या चरणी माझ्या सगळ्या ग्रामस्थांनी जो नवस या ठिकाणी या ग्रामस्थांनी या मतदारसंघाचा पुन्हा एकदा शिवसेनेचा आमदार व्हावा या दृष्टीनेसुद्धा या ग्रामस्थांनी नवस केलेला होता तोसुद्धा वाघाई मातेच्या चरणी आम्ही त्या ठिकाणी सगळे नतमस्तक होऊन देणीची आईची त्या ठिकाणी ओटी भरून तो नवस आम्ही पण त्या ठिकाणी आज केलेला आहे त्यानंतर आज वडवल ग्रामपंचायतीचे सरपंच यांचासुद्धा आज वाढदिवस आहे याचेसुद्धा औचित्य साधून आजच्या आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आज या ठिकाणी सुंदर असं या तलावासंदर्भात नव्याने याचं पलीकरण होऊन नव्याने याचं सुशोभीकरण होऊन या ठिकाणी हा तलाव बांधण्यात येणार आहे या तलावाच्या माध्यमातून गणपती घाट असेल सुशुभीकरण असेल तसेच या परिसराची पाण्याचा प्रश्न जरी असेल त्या प्रश्नासंदर्भात हा तलाव ग्रामस्थांसाठी हे काम अतिशय चांगलं होईल आणि यासंदर्भात संपूर्ण खलापूर तालुक्यातील जवळजवळ अकरा तलावांचं आज भूमिपूजन लोक या ठिकाणी करण्यात आलेलं आहे लवकरच हे काम पूर्ण करून याचा लोकार्पण सोहळा संपन्न होईल